आज महानगरपालिकेच्या आयुक्तांशी विशेष करून खास भेट घेण्यासाठी मी इथं आलो होतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा जो पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात मध्यंतरी जो मीटिंग झालं मुंबईमध्ये, त्यांनी ज्या कामं सांगितले त्याचा प्रस्ताव अजूनपर्यंत मंत्रालयात आलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्री सांगितले की त्याच्यामध्ये लक्ष घालून तुम्ही आयुक्तांना भेटून ताबडतोब प्रस्ताव पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात पाठवून द्या, कारण त्याची जवळपास 800 कोटी रुपये निधी शासनाकडनं टप्प्याटप्प्याने आपल्याला मिळणार आहे. आणि आता पाणी दुहेरी पाईपलाईन काम होत आलेलं आहे, महिनाभरात चालू झालं तरी पाणी वाटप करण्यासाठी आपल्याला जे काही निधी लागणार आहे त्या निधीचा प्रश्न होता आणि त्या संदर्भात आयुक्तांनी सांगितले की ताबडतोब ते प्रस्ताव पाठवून देऊन आणि पुढच्या कामाला गती आपण घेऊया. दुसरी गोष्ट.